जम्मू काश्मीर पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध होत असून या घटनेतील मृतांना येथे श्रद्धांजली वाहण्यात आली. भारतीय जनता पक्ष आणि इतर संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथे मेणबत्त्या लावून श्रद्धांजली वाहण्यात आली. पर्यटकांवर झालेला हल्ला हा निंदनीय असून दहशतवादी कार्यवाहींना ठोस उत्तर दिलं पाहिजे अशा तीव्र भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटनस्थळी हिंदू पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने गुरुवारी दिनांक 24 एप्रिल रोजी हे आवाहन करण्यात आले आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयात एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले तर धर्म विचारून अतिरेक्यांनी केलेल्या हत्याकांडाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने येथील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर बुधवारी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील हत्याकांडाच्या निषेधार्थ जोरदार निदर्शनं करण्यात आली. ही अभाविप प्रदेश सहमंत्री सुशांत एकोरगे, शहर सहमंत्री अमरजा नरवाडकर, सेजल काळे, गायत्री लाड, इंद्रजित बामणे, अनिश शहाणे, दर्शन देशमुख, सुमित राठोड आणि अन्य विद्यार्थी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.